विरेंद्र हिंगमिरे सोशल फाउंडेशनच्या वतीने एक्कावन्न गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हिंगमिरे मंगल भांडारमध्ये कार्यक्रम पार पडला. कुंभारवेस येथील प्रतिष्ठित व्यापारी चन्नवीर दुलंगे, फाउंडेशनचे संस्थापक विरेंद्र हिंगमिरे, भीम प्रतिष्ठानचे संस्थापक बाबा बाबरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कॉलेज बॅग, कॉयर बुक, दोनशे पानी वह्या, कंपॉस, पेन, पेन्सिल, रबर असा संच देण्यात आला. कुणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, सर्वांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे हा प्रमुख उद्देश समोर ठेवून फाउंडेशन काम करत असल्याचे प्रतिपादन विरेंद्र हिंगमिरे यांनी व्यक्त केले. चन्नवीर दुलंगे यांनी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करत आपल्या सदिच्छा दिल्या. याप्रसंगी नागेश हिंगमिरे, भीम प्रतिष्ठानचे संस्थापक बाबा बापरे, सचिव अकबर शेख, निरंजन भोसले, शिवानंद परतापुरे, सुनील धरणे, दत्तात्रय वडतिले, मल्लिकार्जुन उप्पिन, भागराज पाटील, मधुकर गायकवाड, महेश बडवणे, कमलाकर चिम्मन, अस्लम नदाफ, मेहबूब पटेल आदी उपस्थित होते.
हा वीरेंद्र विश्वनाथ हिंगमिरे फाउंडेशनतर्फे सालबादाप्रमाणे दरवर्षी त्यांनी गोरगरीब लोकांना पुस्तकं, वह्या आणि बॅग वाटप करत असतात आणि ह्या वर्षी त्यांनी हे कार्य केलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे वीरेंद्र आहे. वीरेंद्रला लहानपणी शिक्षणाची आवड फार होती, परंतु परिस्थितीनुसार काही कारणास्तव तो शिक्षणात शिक्षण करावं असं वाटत होतं, परंतु तो शिक्षण करू शकला नाही. त्यामुळे त्याला एक खंत निर्माण झालं की बाबा आपण शिक आपण तर शिकलो नाही, पण कमीत कमी पुढं आपण आपण ह्याचं कार्य आपण करत राहायला पाहिजे. म्हणून तरी दरवर्षी गोरगरीब लोकांना ज्याला गरज आहे त्यांना पुस्तकं, वह्या आणि त्यानंतर बॅग हे वाटप करत असतात. मला आठवत आहे, कोरोनाच्या काळात मोहोळच्या एका <clears throat> एक एकाला त्यांनी कम्प्युटर्सच वाटप केलं. गोरगरीब होते, त्यांनी बी बी एच्या फर्स्ट इयरला त्यांना ॲडमिशन झालं होतं. त्यांनी म्हटलं माझ्याकडे कॉम्प्युटर नाही, ते येऊन रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी त्यांना घरी घरपोच जाऊन कॉम्प्युटर दिले आणि त्याचे शिक्षण पूर्ण केली. ती मुलगी आत्ता कंप्लीट बी ए होऊन आणि बी ए झाल्यानंतर आशीर्वादासाठी त्यांनी त्याच्याकडे आली होती. म्हणजे एवढं त्याला त्या शिक्षणाची आवड आहे, त्यामुळे त्यांनी गोरगरिबाला सारखा कोणत्या तर कोणाच तर त्यांनी कार्य करत असतात. हे एकच असं नाही, त्यांनी मध्ये सामाजिक केले आणि मंगल भांडार असल्यामुळे गोरगरीब लोक एखादा अडचण जरी असेल तरी त्यांना त्यांची सेवा त्यांनी फुकट करत असतात. असे हे विरेंद्र हिंगमिरे आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण त्याला शिक्षणाची फार आवड होती, त्यामुळे त्याने हे सर्व कार्य करतो आणि त्याला एक समाजसेवेची आवड आहे. त्याला अनेक गोष्टीत त्याने असं कार्यक्रम केले गेलेले. हे एकच असं नाही, हर एक गोष्टीतच नाव आहे समाजामध्ये, हर एक समाजात त्याने कार्य करत असते. एवढंच मला सांगायचं आहे या ठिकाणी. आज आज त- सत सतरा सहा पंचवीस रोजी आजच संध्याकाळी त्यांनी आपल्या कार्यालयात त्यांनी पंचवीस कमीत कमी पंचवीस ते एकतीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आले होते. त्यांनाही सर्वांना <clears throat> bag, वह्या, पुस्तकं त्यांच्या डिग्रीप्रमाणे त्यांना त्यांनी सर्व कंप्लीट गोष्टी आज वाटप केले. काही जण तर तर कॉम्प्युटरची मागणी केली, त्यांनी त्यांना पूर्तता केली की बाबा मी तुमचं काम करेन. असा हा विरेंद्र हिंगमिरे, ते जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. हे सांगताना मला फार अभिमान वाटतं की हे सर्व गोष्टी ऐकण्यापेक्षा आपण बी त्या आचरणात आणावं असं मला वाटतं आहे. एवढं सांगून मी दोन माझे शब्द संपवतो.